नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक 6 मे 2024. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत 2500 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 2700 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2550 रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत 1300 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3000 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2277 रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत 2850 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3100 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2935 रुपये. पुढील पीक आहे मका. कमीत कमी दर आहेत 2100 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 2100 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2100 रुपये. पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत 10,100 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 11,250 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 10,877 रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत 5352 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 6100 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 5898 रुपये. पुढील पीक आहे चिंच लोकल. कमीत कमी दर आहेत 5700 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 5700 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 5700 रुपये. पुढील पीक आहे करडई. कमीत कमी दर आहेत 4000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4000 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4000 रुपये. तर पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत 4520 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4650 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4610 रुपये. तर हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.